व्हिडिओ खऱ्या अर्थाने संकेत काढतो आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये त्याचे व्हिडिओज आहेत. आपल्या संकेतला घराघर, आपल्या सूरजला घराघरात पोहोचवायचं काम संकेतही करतो. एकदा संकेतसाठी जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या कमी नाही झाल्या पाहिजे. संकेतसाठी जोरदार टाळ्या. आणि मी संकेतला म्हणतो, आता तू जरा आमच्याशी सूरजच्या आवाजामध्ये संवाद साध.
काय चाललंय मग दादा, भले का नाही सगळं? म्हणजे कसं वाटतंय आमच्या गावात येऊन? असं म्हणजे बाले प्लस असं एकदम मस्त वाटतंय का नाही? डायलॉग म्हणू का एक? ए, माझ्या बच्चे, तू जर मला बोली का धोका दिला ना तर सूरज चव्हाणचा पॅटर्न लय हटके देतो खाऊन फटके. बोल पाचशे खाऊन येस किंवा आलक्यू जेल क्यू बुक्के टेंगुल.
अजून एखादा डायलॉग घ्या.
बाप्या, एक फोटो काल आणि कॅप्शन मध्ये लिही, वाकल्या तिकल्या बाबलीचा इलवा इलवा पाला सूरज चव्हाण बिग बॉसच्या गालात जोक्या गाणायचा आला वल पाच शिकवून.